नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. देशातील प्रत्येक घटकातील नागरिकांना आपलं हक्काचं व पक्कं घर असावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून देशभरात प्रधानमंत्री आवास योजना प्रभावीपणे राबवली जात असताना ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार आणि ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासनाकडून आज देशाचे गृहमंत्री अमित शहा व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या 10 लाख लाभार्थ्यांना 15,000 रुपयाचा पहिला हप्ता वितरण करून 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे आदेश प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण महाराष्ट्रातील सर्वच पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन केले असता किनवट पंचायत समिती येथे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर तालुक्यातील इस्लापूर ग्रामपंचायत येथेही घरकुल लाभार्थ्यांना विस्तार अधिकारी जीवन कांबळे व ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार, उपसरपंच निर्मलाबाई धुरपुडे पाटील व सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. किनवट तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 या कार्यक्रमाला सर्वच स्तरातून मोठा प्रतिसाद मिळाला असून किनवटचे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 लाभार्थ्यांना घरकुल प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आल्याची माहिती ग्रामविस्तार अधिकारी जीवन कांबळे यांनी ही माहिती दिली आहे.
व ग्राम विकास विभागाच्या वतीनं देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2चा आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मीनल करनवाल मॅडम, या विभागाचे प्रकल्प संचालक आदरणीय डॉक्टर संजयजी तुबाकले साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली किनवट तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी माननीय सुरेश कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व इस्लापूर सर्कल अंतर्गत आज मी या ठिकाणी दौरा केला असता इस्लापूर ग्रामपंचायतीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 च्या अनुषंगानं लाभार्थींना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं इस्लापूर व इस्लापूर परिसरातील सर्व गरजू लाभार्थींचा मोठ्या प्रमाणामध्ये या मेळाव्यामध्ये सहभाग आहे. उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग असल्याचं जाणवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचायत समिती किनवट या कार्यालयामध्ये किनवट तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी किनवट पंचायत समितीमध्ये सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी चालू आहे.
प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपयाचा पहिला हप्ता जमा झाल्याचे अनेकाच्या मोबाईलमध्ये मॅसेज आले असून अनेकाच्या खात्यावर पैसे जमा झाल्याची माहिती इस्लापूर येथील लाभार्थ्यांनी दिली आहे.
प्रमाणपत्र वाटप करत असतानाच मी इथं मीटिंगमध्ये होतो, त्यावेळेसच मला मॅसेज आला आणि माझ्या अकाउंटला 15,000 रुपये पडले.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.